नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 15 जुलै 2025 रोजी महाराष्ट्रामध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळालेला आहे ते आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे कोल्हापूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झाली आहे 4266 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झाली आहे 245 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 600 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1700 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झाली आहे 1283 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेला आहे 300 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1300 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झाली आहे 13,071 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेला आहे 1000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेला आहे 1700 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1350 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झाली आहे 11,857 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेला आहे 100 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेला आहे 1050 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झाली आहे 2000 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेला आहे 700 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेला आहे 1700 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेला आहे 1450 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो, हे होते महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समितीतील कांदा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.